आज आहे 10 ऑक्टोबर म्हणजे World Mental Health Day, जागतिक मानसिक आरोग्य दिन आज आहे आणि या निमित्ताने आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. आज भारतामध्ये असं चित्र आहे की 5 पैकी 1 जण याला काही ना काहीतरी मानसिक आजार आहे आणि याचं प्रमाण जे आहे हे हळूहळू वाढत चाललेलं आहे, लोकसंख्या वाढत चाललेली आहे आणि त्याचबरोबर आपल्याकडे जे काही धावपळीचं जीवन आहे, स्ट्रेस आहे, अनेक प्रकारचे कर्ज आहेत, अनेक प्रकारच्या लायबिलिटीज आपल्यावर आहेत, याच्यामुळे याचं प्रमाण अधिक वाढत चाललेलं आहे आणि याच्यावर वेळीच लक्ष दिलं पाहिजे असं जागतिक आरोग्य संघटनेला वाटतं किंवा जे या क्षेत्रामध्ये काम करतात त्यांना वाटतं. आजही असं होतं की या क्षेत्रामध्ये काम करणारे व्यक्ती कमी आहेत, कारण की अनेक लोक त्यांचे प्रॉब्लेम स्वतः सॉल्व्ह करायला जातात आणि ज्या वेळेला सॉल्व्ह होत नाही त्यावेळेला अगदी बऱ्याच वेळेला लोक टोकाचं पाऊल देखील उचलतात. पण याचं बीज ज्या दिवशी रोवल्या जातं त्यानंतर काही दिवसातच जर समजा आपण विचार केला, आपल्या मनात असे काही विचार येत असतील आणि आपण एखाद्या तज्ज्ञाला भेटलो तर आपल्याला सहज त्याच्यातून बाहेर पडता येतं आणि ते अवघड नाही आहे, तर ते सोपं आहे, फक्त आपण काळजी घेणं गरजेचं आहे. आजचा व्हिडिओ या संदर्भातला आहे. आज आपण पाहणार आहोत की कोणत्या वेळेस आपण अशा मानसोपचार तज्ज्ञांना किंवा एखाद्या समुपदेशकाला भेटलं पाहिजे की जेणेकरून आपला प्रॉब्लेम लवकरात लवकर सॉल्व्ह होणार आहे. लक्षात घ्या, थकवा फक्त शरीराला येत नाही तर तो मनाला देखील येतो. तो थकवा कसा ओळखायचा हे आपण पाहूया. मन सतत थकलेलं वाटतं, झोप झाली तरी आराम मिळत नाही, सतत झोपावंसं वाटतं, लहान गोष्टींवर राग, चिडचिड किंवा अश्रू लगेच येतात, एकाग्रता कमी होते, काही करायचं मन होत नाही, मन रिकामं निरर्थक वाटतं, जसं काही आयुष्यात उरलंच नाही, कोणताही आनंद उरला नाही असं वाटतं, लोकांपासून दूर राहावंसं वाटतं, एकटं बसावंसं वाटतं आणि त्यानंतर आपल्याला काहीतरी प्रॉब्लेम आहे पण तो कळत नाही आहे असं वाटतं आणि हळूहळू याचा दुष्परिणाम जो आहे तो आपल्या शरीरावर देखील होऊ शकतो. तर यापैकी काही प्रॉब्लेम जर आपल्याला आढळले तर तुम्ही सर्वात अगोदर विचारा की प्रॉब्लेम काय आहे, शोधा की किती तीव्र स्वरूपाचा आहे. बऱ्याच वेळेला असे प्रॉब्लेम जे आहेत ते सामान्य असतात, ते 1-2 दिवसामध्ये, फार फार तर 4-5 दिवसामध्ये ते लेवलला येतात. पण दीर्घकाळ असं म्हटलं जातं, जर हा प्रॉब्लेम 15 दिवसापेक्षा जास्त काळ जर राहिला तर तुम्ही नक्की एखाद्या व्यक्तीला भेटणं गरजेचं आहे जो याच्यामध्ये जाणकार आहे आणि तो तुम्हाला मार्ग दाखवू शकेल. आणि बिनधास्त भेटा, कोणत्याही प्रकारची भीती किंवा कोणत्याही प्रकारची लाज बाळगू नका की मला लोकं काय म्हणतील, काही म्हणणार नाहीये. आपल्याला थंडी ताप येतो, आपण डॉक्टरकडे जातो, त्याचप्रमाणे असा मानसिक जर काही थकवा आला तर डॉक्टरकडे जाणं हे क्रमप्राप्त आणि कर्मप्राप्त आहे असं मला नेहमी वाटतं. असं काही झालं तर काय काय आपल्याला करता येईल याविषयी आपण पाहणार आहोत. नंबर 1, मनाला विश्रांती द्या. थोडा वेळ शांत बसा. स्वतःला विचारा की नक्की हा प्रॉब्लेम कशामुळे झालेला आहे, याच्यातून बाहेर पडण्यासाठी माझ्याकडे कोणते कोणते उपाय आहेत, हे स्वतःला तुम्ही विचारू शकता. आणि मग आपण शांत बसून स्वतःचंच आपण परीक्षण करू शकतो. अगदीच वेळ पडली तर तुम्ही एखाद्या आवडत्या व्यक्तीशी किंवा तुमचा जो विश्वास असणारा व्यक्ती आहे त्याच्याशी तुम्ही बोला, त्याला हा प्रॉब्लेम सांगा, तो तुम्हाला सोल्युशन देईल. हळूहळू हळूहळू त्याच्यातून बाहेर पडायला आपल्याला मदत होत जाणार आहे. दुसरं, दररोज 10 मिनटं का होईना पण ध्यानाला सुरुवात करा. दररोज 10 मिनटं 15 मिनटं जर आपण दिली तर त्याच्या माध्यमातून आपलं मन, बुद्धी, आपलं शरीर रिलॅक्स होतं, ते अलाईन होतं आणि आपल्याला ह्या समस्येतून बाहेर येण्यासाठी ते प्रवृत्त करतं आणि आपल्यामध्ये चांगले चेंजेस दिसायला सुरुवात होत असते. मोबाईलला थोडा ब्रेक द्या, म्हणजे मोबाईलपासून लांब राहा. होतं असं की मोबाईलमध्ये बऱ्याच वेळेला जे काही त्याचे रेंज आहे, त्याचे रेडिएशन्स आहेत, ते आपल्या शरीराला हानिकारक असतात. आणि याच्या पलीकडे जाऊन आपण मोबाईल जेव्हा बघतो तेव्हा आपण कोणाशी चॅट करतो तेव्हा त्याच्या समस्या आपण ऐकत असतो किंवा स्क्रोल करतो, व्हिडिओ बघतो आपण, त्यावेळेला अनेक नकारात्मक गोष्टी देखील जात असतात आपल्या मनामध्ये, आपल्या मेंदूमध्ये, त्याचाही दुष्परिणाम होऊ शकतो. त्यामुळे तुम्ही अशा परिस्थितीमध्ये मोबाईलपासून लांब राहा. सुरुवातीला 15 मिनटं 20 मिनटं असं करत करत 2 तास 3 तास जर दिवसभरात तुम्ही काढले आणि मोबाईलपासून तुम्ही लांब राहिलात तर त्याच्या माध्यमातून आपली समस्या जी आहे ती कमी व्हायला मदत होईल आणि हळूहळू आपल्याला खूप चांगलं रिलीफ देखील वाटू शकेल. कोणत्याही भावनांना बळी पडू नका. जर तुम्हाला एखाद्या गोष्टीपासून त्रास होत असेल तर तो त्रास कशापासून आहे, कुठल्या गोष्टीपासून आहे, कुठल्या व्यक्तीपासून आहे, कोणत्या सिस्टीमपासून आहे, तर त्याच्यावरती सोल्युशन काय आहे त्याचा विचार करा. जर एखाद्या व्यक्तीपासून त्रास होत असेल तर त्या व्यक्तीला टाळणं हे कधी पण चांगलंच आहे, पण टाळता येत नसेल तर त्या व्यक्तीशी स्पष्टपणे बोलून आपली समस्या सांगणं हे केव्हाही चांगलं. आणि त्यामुळे होतं असं की क्लिअरिटी राहते, आपलंही मन खूप क्लिअर होतं. बऱ्याच वेळेला असं होतं की आपल्याला एखाद्या व्यक्तीपासून त्रास होतो आणि आपण त्या व्यक्तीला किंवा कोणालाही सांगत नाही आणि तो त्रास आपण सहन करतो. तो त्रास एका ठराविक लेवलला गेल्यानंतर इतका काही आपल्याला मनस्ताप होतो आणि त्याच्यातून आपण निरर्थकपणे वेगळे वेगळे विचार करतो. आपल्या भावना ज्या आहेत त्या अशा प्रकारे गुंतल्या जातात आणि आपण त्याच्यामध्ये अडकतो आणि त्याच्यातून बाहेर पडण्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे असतात पण ते होत नाहीत, कारण की आपण भावनांना बळी पडलेलो असतो. आपण ती गोष्ट तिथल्या तिथे क्लिअर करत नाही. म्हणून कोणतीही गोष्ट असेल ती क्लिअर करा आणि आनंदी व्हा. पुढे तुम्ही काहीतरी स्पिरिच्युअल काम करा, स्वतःला कुठेतरी गुंतवा. अनेकांना नामस्मरणातून खूप चांगला लाभ होतो, तुम्ही नामस्मरण करा. तुम्हाला जर एखादा काही ग्रंथ वाचून आनंद मिळत असेल, रिलीफ वाटत असेल तर ते करा. देवदर्शनाने तुम्हाला बरं वाटत असेल तुम्ही त्या गोष्टी करा. किंवा बऱ्याच वेळेला असं होतं की आपल्याला एखादा आवडती सिरियल बघून बरं वाटतं, एखादा आवडता सिनेमा, गाणे ऐकून बरं वाटतं, ते तुम्ही करा. ज्याच्यातून तुम्हाला आनंद मिळतो आहे, तुम्ही त्या वेळेपुरते शांत राहत आहात, त्या गोष्टी 100% लगेच करायला सुरुवात करा. माझा एक ओळखीचा आहे, त्याला जसं टेन्शन आलं तर तुम्हाला आश्चर्य वाटेल की तो फायटिंगचे सिनेमे बघतो. मग ते हॉलिवूड, बॉलिवूड किंवा साऊथ कोणती असेल तरी चालेल. आणि त्याच्यामुळे होतं असं की त्याला असं वाटतं की माझ्यामध्ये देखील ते स्पिरिट आहे एखादी गोष्ट फाईट करण्याचं, आणि तो लवकर बाहेर पडतो. तर हा देखील एक खूप चांगला उपाय आहे, त्यांनी मला सांगितलेला होता. असं तुम्ही काही करू शकता का, तर नक्की करा. अगदी अध्यात्मापासून तर आवडत्या गाण्यांपर्यंत, चांगल्या पुस्तकांपासून तर चांगल्या व्यक्तींपर्यंत, जे जे तुम्हाला चांगलं वाटतं आहे त्यांच्याशी बोला, त्याचा विचार करा आणि लवकरात लवकर तुम्ही बाहेर पडा. तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, अशा वेळेला तुम्ही एखाद्या जाणकार व्यक्तीशी बोला, 100% बोला. तुमच्या विश्वासातल्या व्यक्तीशी बोला. आपण मगाशी बोललो आहोतच, पण बोला. तुम्ही गरज पडली तर डॉक्टरांना भेटा, असा समुपदेशक करणारे कोण असतील त्यांना भेटा, ते तुम्हाला नक्की मार्ग दाखवतील. कारण की समस्या आहे आणि समस्येतून बाहेर पडण्यासाठी मार्ग हवा असेल तर त्या समस्या जाणणारा व्यक्ती पाहिजे असतो. तसं एखाद्या तज्ज्ञाचा सल्ला घेणं काहीही वाईट नाही, ते चांगलंच आहे. आत्ता तुम्हाला जे काही सांगितलेलं आहे हे सगळे सल्ले हे जागतिक आरोग्य संघटनेने आणि जागतिक मानसिक आरोग्य जे संघटना आहे यांनी आपल्याला दिलेले आहेत. त्या माध्यमातून आपण जर विचार केला तर स्वतःला चांगल्या प्रकारे डेव्हलप करू शकतो.
व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.